तुम्ही करंजीचे भरपूर प्रकार पाहिले असतील, पण आज तुम्हाला एकदम आगळी वेगळी आणि भन्नाट अशी करंजी दाखवणार आहोत. ती म्हणजे पुडाची करंजी, किंवा तुम्ही या करंजीला लेअर्सवाली करंजी सुद्धा म्हणू शकता, कारण का तुम्ही यावरती जे लेयर्स पडलेले आहेत ना ते पाहू शकता की ते एकदम सुबक लेयर्स पडलेले आहेत आणि मोजताना येणार इतके असे एकदम बारीक आणि पातळ असे कुरकुरीत लेयर्स पडलेले आहेत. आता ही करंजी आपल्याला घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी तयार करता येणार आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, ही करंजी आहे ना खायला कुरकुरीत तर लागतेच, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे स्वादिष्ट सुद्धा लागते. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या आई तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे आणि तुम्ही पाहतात आपला घरचा स्वाद.
pudachi karanji.
तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमकं काय काय साहित्य आहे ते.
इथे मी पिठी साखर घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी जाडसर गव्हाचं पीठ दळून घेतलेलं आहे, मैदा. इथे मी बेसन घेतलेलं आहे आणि ते सुद्धा मी जाडसर दळून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, त्याचा पाटचा काळा भाग ना मी काढून टाकलेला आहे. त्यानंतर इथे बदामाचे काप करून घेतलेले आहेत, साजूक तूप, पिस्त्याचे काप, चारोली, इथे मी जायफळ घेतलेला आहे आणि ही वेलची पावडर.
तुम्हाला या सर्व साहित्यांचे प्रमाण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया.
आता सर्वात पहिल्यांदा आपण करंजीचं सारण तयार करून घेणार आहोत. तर इथे मी कढई स्लो गॅसवरती तापून घेतलेले आहे. तर यामध्ये ना आपण खोबऱ्याचा किस घालूया. आता हे खोबरं आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचं आहे. चला आता हे खोबरं सुद्धा आपलं सोनेरी रंगावर भाजून झालेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि या खोबऱ्याला परातीमध्ये काढून घेऊया. चला आता आपल्याला सुका मेवा भाजायचा आहे. तर आता काय करूया, ह्याच्यामध्ये ना एक चमचाभर तूप घालूया. मी इथे साजूक तूप घेतलेलं आहे आणि स्लो गॅसवरतीच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बदामाचे काप, चारोली, पिस्त्याचे काप. तर आता हे परतून घेऊया आपण.
ड्रायफ्रुट्स मस्तपैकी साजूक तुपामध्ये भाजले ना तर त्याचा एकदम मस्तपैकी असा छान असा कुरकुरीत नटी फ्लेवर उतरतो. त्याच्यामुळे ही जी करंजी आहे ती खायला एकदम भारी लागणार आहे, हो की नाही?
हो, चला आता हे भाजून झालेलं आहे, हे आता आपण काढून घेऊया.
आता त्यानंतर आपल्याला बेसन आणि गव्हाचं पीठ आहे ना ते साजूक तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. तर चला आता यामध्ये आपण साजूक तूप घालूया. साधारण ना पहिल्यांदा आपण चार पाच चमचे घालूया.
कारण आपण दोन्ही एकत्र पीठ भाजणार आहोत तर दोघांसाठी आपल्याला तेवढ्या क्वांटिटीमध्ये लागणारच आहे ना.
हो, आणि असं काय नाही, जर आपल्याला लागलं तर आपण परत घालू शकतो.
क्या बात आहे.
गॅस पेटूया आणि स्लो गॅसवरती आपल्याला ही पीठं आहेत ना दोन्ही भाजून घ्यायचे आहेत.
म्हणजे साधारण आपल्याला संपूर्ण हे जे सारण आहे ते स्लो गॅसवरतीच आपल्याला भाजून घ्यायचं आहे, कारण जरा पण आपण मीडियम किंवा त्याच्यापेक्षा थोडासा फास्ट जरी गॅस केला तर करपू शकतं ना, आणि त्याने आपली पूर्ण जी काही स्टफिंगची जी चव आहे ती थोडीशी चेंज होऊ शकते किंवा कडवट होऊ शकते.
हो हो.
तर तसं काही आपल्याला इथे करायचं नाही. त्याच्यामुळे या ज्या काही बारीक सारीक टिप्स आहे ना मित्रांनो, या नेहमी लक्षात ठेवा.
चला आता हे बेसन आहे ना ते दोन मिनटं साधारण आपण परतून घेतलेलं आहे. तर आता काय करूया, हे गव्हाचं पीठ आहे ना ते घालूया. हे सुद्धा आपण परतून घेऊया आणि चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि मला सांग, जर इथे आपल्याला गव्हाचं पीठ नसेल वापरायचं तर या जागी आपल्याला दुसरं काही वापरता येईल?
हो, बारीक रवा आहे ना तो सुद्धा आपल्याला वापरता येतो.
क्या बात आहे. आणि हे भाजत असताना तुम्ही पाहू शकता, म्हणजे तुम्हाला तर दिसणार नाही पण मी इथे फील करत आहे, चांगला मस्तपैकी खरपूस सुगंध असा किचनमध्ये दरवळायला सुरुवात झालेली आहे, हो की नाही?
हो, ही बघा आपली दोन्ही पीठं आहेत ना ती चांगली भाजून झालेली आहेत. आणि दोन्ही पीठं आहेत ना ती बारीक गॅसवरती मी दहा मिनिटं भाजून घेतलेले आहेत. चला आता गॅस बंद करूया आणि हे पीठ आहे ना ते आपण परातीमध्ये काढून घेऊया. आणि शेवटी आपण वेलची पावडर आहे ना ती सुद्धा लगेच घालूया आणि गरम असतानाच घालायची. आणि त्यानंतर आपण हे जायफळ आहे ना ते यावरती आपण किसून घालूया. तर चला आता हे सारण आहे ना ते एकजीव करून घेऊया चांगलं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, यामध्ये आपल्याला लगेच पिठी साखर नाही घालायची आहे. गरम असताना घातली ना तर काय होईल, याचा दगड बनून जाईल.
हो, कारण का ती पिठी साखर थोडीशी विरघळायला सुरुवात होऊन जाईल ना.
हो
तर मित्रांनो ही एक आहे ना इम्पॉर्टंट टीप आहे, कारण बऱ्याच वेळेला काय होतं आपण छोट्या छोट्या ज्या टिप्स आहेत ना त्या इग्नोर करतो आणि ती छोटीशी चूक आपली खूप महागामध्ये पडू शकते. तर त्याच्यामुळे असं काही करू नका. सगळ्या ज्या काही या व्हिडिओमध्ये तुम्हाला टिप्स दिलेल्या आहेत ह्या सगळ्याच इम्पॉर्टंट आहेत. तर त्याच्यामुळे कोणतेही आपल्याला इथे गडबड करायचे नाही, कारण का एक जरी चूक आपण इथे केली तर पूर्ण तो पदार्थ आहे तो, तो बिघडू शकतो, हो की नाही?
हो.
आणि दिवाळीमध्ये असा आपल्याला वायफळ खर्च बिलकुल करायचा नाही आहे. आणि सारण गरम आहे त्याच्यामुळे आपल्याला लगेच ह्यामध्ये हात नाही घालायचा आहे. चमचा किंवा असा उलता कालता जो काय तुम्ही म्हणत असाल त्याचाच वापर इथे करायचा आहे. तर त्याच्यामुळे अशी काही गडबड आपल्याला इथे करायची नाही आहे.
तर हे बघा आपलं सारण आहे ना ते पूर्ण आपलं चांगलं एकजीव झालेलं आहे. तर आता काय करायचं आहे, हे पूर्ण ना आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, त्यानंतरच आपल्याला साखर घालायची आहे, त्याशिवाय आपल्याला साखर नाही घालायची आहे. आता पाहू शकता हे आपलं सारण आहे ना ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता काय करूया, याच्यामध्ये ना ही पिठी साखर आहे ती घालूया आणि पुन्हा एकदा आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि साखर घालताना तुमच्या आवडीप्रमाणे घाला, जास्त गोड पाहिजे असेल तर जास्त साखर घाला, कमी घालायची असेल तर कमी सुद्धा घालू शकता. हे बघा सारण आहे ना ते एकदम मस्तपैकी झालेलं आहे. चला आता त्यानंतर आपल्याला हा मैदा आहे ना तो मळून घ्यायचा आहे. पण त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हे तूप आहे ना ते वितळून घ्यायचं आहे. हे बघा जास्त काय आपल्याला तूप गरम नाही करून घ्यायचं आहे, म्हणजे कडकडीत नाही करून घ्यायचं आहे, थोडंसं वितळून घेतलेलं आहे मी. आता या परातीमध्ये आपण मैदा घालूया आणि हो मैदा ना चालून घ्यायचा आहे, मी चालून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मीठ घालूया आणि हे तूप आहे ना ते वितळून घेतलेलं ते घालूया. आता हे पीठ आहे ना ते तुपामध्ये चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आता एकजीव झाल्याच्या नंतर आपण थोडं थोडं पाणी घालूया आणि मळून घेऊया. आणि इथे मी साधंच पाणी घेतलेलं आहे आणि हे पीठ आहे ना ते आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे.
म्हणजे आपण चपातीला पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं का आपल्याला?
हो, जसं आपण पुरीला कसं घट्टसर मळतो.
बरं,
हे बघा आपलं पीठ आहे ना ते चांगलं मळून झालेलं आहे. नाही हे बघा असं घट्ट झालं पाहिजे. आता काय करूया, ह्या पिठाला ना पंधरा मिनिटासाठी आपण मुरवत ठेवूया. ते बघा आपलं पीठ आहे ना चांगलं मुरलेलं आहे. तर आता काय करूया, पहिल्यांदा करंजीसाठी साठा लागणार आहे ना तो बनवून पहिल्यांदा घेऊया. आता साठेसाठी मी कॉर्नफ्लॉवर आणि साजूक तूप घेतलेलं आहे. तर आता आपण काय करूया, हे दोन्ही आहेत ना एकजीव करून घेऊया.
आता हे आपल्याला दोन्ही एकजीव करून फेटून सुद्धा घ्यायचं आहे. हे बघा, आपलं साठं आहे ना चांगलं फेटून झालेलं आहे आणि असं ना क्रीम सारखं झालं पाहिजे आणि पातळ सुद्धा नाही केलं पाहिजे, थोडंसं घट्ट झालं पाहिजे. आता त्यानंतर हा पिठाचा गोला आहे ना पुन्हा एकदा आपण मळून घेऊया. आणि आता मळून झाल्याच्या नंतर आपल्याला या पिठाचे आहेत ना पाच गोले तयार करून घ्यायचे आहेत. आता प्रत्येक गोला आहे ना तो आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर हे बघा, मी असे गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर आता काय करायचं आहे, हा मी मैदा घेतलेला आहे, ह्या मैद्यामध्ये आपल्याला गोला आहे ना तो घोळून घ्यायचा आहे आणि लाटायला सुरुवात करायची आहे. आणि मोठी पोळी लाटून घ्यायची आपल्याला. ही बघा, आपली पोळी लाटून झालेली आहे आणि एवढी पातळ आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आणि इथे मी बाकीच्या सुद्धा पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता सर्व पोळीवरती आपल्याला हे साठं आहे ना ते लावून घ्यायचं आहे. आणि साठं लावताना ना आपल्याला जास्त जाड नाही लावून घ्यायचं आहे, पातळ पातळ लावून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपल्या पोळीला साठं लावून झालेलं आहे. आता याच्यावरती ना दुसरी पोळी घ्यायची आहे. असं पाच पोळ्यांवरती आपल्याला साठं लावून घ्यायचं आहे. ह्या बघा, आपल्या चारही पोळ्यांना ना साठं लावून झालेलं आहे. आता ही शेवटची पाचवी पोळी आहे ती आपल्याला वर ठेवायची आहे. आणि काय करायचं आहे, लाटण्याने थोडं लाटून घ्यायचं आहे. आता लाटून झाल्याच्या नंतर या पोळीवरती सुद्धा साठं लावून घ्यायचं आहे. हे तर हे बघा, पाचही पोळ्यांना आपण साठं लावून घेतलेलं आहे. तर आता काय करूया, ह्याचा रोल तयार करून घेऊया. रोल करताना आपल्याला दाबून दाबून करायचं आहे.
आता हा झाला रोल. आता काय करायचं आहे, ह्याला लांब करून घ्यायचा आपल्याला.
म्हणजे दोन्ही बाजूने असं खेचत जायचं ना त्याला.
हो, हा बघा आपला रोल आहे ना तो मस्तपैकी लांब झालेला आहे. आता त्यानंतर आपल्याला याच्या वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता हा पुढचा भाग आहे ना तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर ह्या बघा आपल्या सर्व वड्या तयार झालेल्या आहेत आणि हे बघा लेअर किती सुंदर आलेले आहेत. आता या बाजूला आपल्याला लेअर दिसतात आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा लेअर आहेत. दोन्ही बाजूला आपल्याला लेअर आहेत ना, तर काय करायचं आहे, मध्यभागी ना आपल्याला बोटाने दाब द्यायचा आहे, असा असा दाब द्यायचा आहे. असा दाब दिल्याच्या नंतर आपल्याला लाटण्याने काय करायचं आहे, असं लाटून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, अशीच लाटत जायचं आहे. मध्यभाग आहे ना तो आपल्याला पातळ करून घ्यायचा आहे आणि हा किनारीचा भाग आहे ना दोन्हीकडचा तो आपल्याला थोडा जाडसर ठेवायचा आहे. तर ही बघा अशी पोळी लाटून घ्यायची आहे आपल्याला. यामध्ये ना आपल्याला सारण भरायचं आहे. असं आपण लांब पोळी लाटलेली आहे ना, तर आपल्याला काय करायचं आहे, असं लांबच सारण भरायचं आहे.
आणि सारण भरताना ना कोणतीही कंजूसी नाही करायची, नाही तर काय होतं बऱ्याच वेळेला ते फक्त पीठ पीठ लागतं आणि मग आपलं जे स्टफिंग आहे ते खूप कमी लागतं, त्याच्यामुळे खायला सुद्धा मजा येत नाही. सारण कसं एकदम भरभरून असलं ना तर खायला सुद्धा करंजी तितकीच मजा देते ना.
हो, तर हे बघा आपलं सारण भरून झालंय. ह्याच्या मध्यभागी ना आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी किंवा दूध सुद्धा लावू शकता. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही बाजू आहे ना अशी उचलून घ्यायची आहे आणि ही सुद्धा उचलून घ्यायची आहे आणि दाबत जायचं आहे. ही किनार आहे ना ती आपल्याला बंद करून घ्यायची आहे.
आणि व्यवस्थित बंद करून घ्यायचे आहे, कारण का तेलामध्ये किंवा आपण तुपामध्ये तळणार आहोत हिला, त्यानंतर तळताना त्यातला आतलं स्टफिंग ते बाहेर न निघायला पाहिजे, हो की नाही?
हो, पुन्हा अशी ना दाबून घ्यायची. हा बघा असा दाब द्यायचा आहे, म्हणजे ही सुटणार नाही. आपण मध्येच भागी पाणी लावलेलं आहे. ही बाजू आहे ना ती लेअरची आहे.
म्हणजे इथून आपलं जे काय लेअर फुटतील ते या बाजूने फुटतील ना.
हो,
क्या बात आहे. जरा दाखव बघू तिला उभी करून.
तर अशाच आपण बाकीच्या सुद्धा करंज्या तयार करून घेऊया. आता ह्यावरती ना आपल्याला फडका ठेवायचा आहे, म्हणजे काय होईल, ही सुकली ना तर ओपन होऊ शकते आणि चिरा सुद्धा पडतील.
हो, कारण का वारा लागल्याने पूर्ण त्या ड्राय होतील आणि मग त्याच्यानंतर ब्रेक्स पडायला सुरुवात होतील आणि त्याच्यानंतर तुमची जी मेहनत आहे ती एकदम डबल काम देऊन जाईल ना.
हो,
आणि दिवाळीच्या टायमाला असं बिलकुल सुद्धा चालणार नाही मित्रांनो.
तर या बघा मी सर्व करंज्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण यांना तेलामध्ये तळून घेऊया. तर हे बघा मी कढईमध्ये तेल सुद्धा गरम करून घेतलेलं आहे. तर आता काय करूया, एक एक करून आपण करंजी सोडूया तेलामध्ये आणि गॅस आहे ना तो आपल्याला स्लोच ठेवायचा आहे. आता तुम्हाला जर तेलामध्ये नसेल तळायचा तर तुम्ही साजूक तुपामध्ये सुद्धा तळू शकता. आणि करंजी तळताना आपल्याला तेल आहे ना ते चांगलं तापून घ्यायचं आहे. जर तेल नाही चांगलं तापलं ना तर तुमची करंजी आहे ना ती बिघडू शकते. आणि तुम्ही पाहू शकता आपली करंजी किती छानपैकी तयार झालेली आहे. लेअर सुद्धा ना चांगले आलेले आहेत आणि हो रंग सुद्धा ना छानपैकी आलेला आहे. असेच आपल्याला सोनेरी आणि हलक्या तांबूस रंगावर तळून घ्यायचे आहेत. आणि ह्या करंज्या आहेत ना तुम्ही वीस ते पंचवीस दिवस आरामात खाऊ शकता.
ओ हो हो हो, जबरदस्त, कसल्या भारी लेयर्स आलेल्या आहेत आपल्या करंजीवरती आणि त्याचा लुक किती एकदम क्रंची दिसतोय. हा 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 मित्रांनो, तर तुम्ही सुद्धा तयारीला लागायचं आणि ही आपली pudachi karanji नक्की ट्राय करून पाहायची आणि ट्राय केल्याच्या नंतर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्त की साध्या सोप्या घरगुती रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, हाच व्हिडिओ जर तुम्ही आपल्या फेसबुकवरती पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज लाईक करायला सुद्धा विसरू नका. इंस्टाग्राम I G डीवरती पाहत असाल तर आमचं इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करायला सुद्धा विसरू नका. चला, असेच एक तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.